राज्य शासनाने अल्पसंख्याक समाजातील मसुद्याप्रमाणे संशोधन असेल, विद्यार्थ्यांच्या विकासासंदर्भात विविध सोयीसुविधा सवलती असतील, राज्य शासनाने दुजाभाव न करता अल्पसंख्याक समाजावरील मार्टीच्या इतर हक्क अधिकाराच्या सर्व तरतुदीप्रमाणे भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेच्या लोकशाही आधाराप्रमाणे मार्टी अंतर्गत राज्य शासनाच्या विविध सोयीसुविधा सवलती तात्काळपणे देऊन राज्य शासनाने कॅबिनेट मीटिंगमध्ये आदेश पारित करून प्रस्ताव मंजूर करून सर्व समस्यांसंदर्भात मार्टीच्या सोयीसुविधा आणि सवलतीच्या अंतर्गत शासनाने तात्काळपणे आपल्या उपाययोजना लागू करून मंत्रिमंडळाची त्यांना परवानगी द्यावी, अशी मागणी आम्ही राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे रवाना केले आहे. म्हणून आम्ही राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ, स्वाभिमानी सेना, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ, कौमी खिदमत सोशल फाउंडेशन, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय हिंदू मुस्लिम एकता कृती समिती यांच्या वतीने आम्ही निवेदन रवाना केले आहे. तरी तात्काळपणे मार्टीच्या विविध सोयीसुविधा सवलती राज्य शासनाने पारित करून मंत्रिमंडळाची.